निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे असं मला वाटतं आणि या निवडणुकीला आपण यावेळेस जसं सुप्रेश खैरेंनी जे मला विषय मांडायचा होता त्यांनी सगळा विषय मांडून मोकळे झाले, म्हणून मला बोलायला कुठे त्यांनी जागा ठेवलेली नाही. त्याच्यानंतर आपल्या सुचित गायकवाडांनी पण आपला विषय मांडलेला आहे, ताईंनी विषय मांडलेला आहे. खरं तर मला इथं बोलत असताना आयोजकांनी खरं तर आपल्या अक्षय गुजर यांनी मला विनंती केली, अण्णा तुम्ही आलं पाहिजे या कार्यक्रमाला. आणि कार्यक्रमाला आल्यानंतर एक तुम्ही येऊन गेलात, जरी पब्लिक कमी जर असले आमची तर येऊन गेला, त्याचा एक वेगळा प्रभाव या जिल्ह्यावरती व तालुक्यावरती पडतो, म्हणून तुम्ही आलात तर बरं होईल असं मला म्हटलं. आणि त्यानंतर मग सुप्रेश खैरे आमचे जिल्हा प्रभारी यांनी सुद्धा सांगितलं, नंतर सुचित गायकवाड यांनी सुद्धा सांगितलं की आपल्या उमेदवाराच्या आता आम्हाला महाराष्ट्रभर दौरे करावे लागतात, महाराष्ट्रभर आम्ही काम करतो, परंतु असं नको म्हणायला की पालघर जिल्हा का बाबा का वाळीत होता का काय, आम्ही पालघर जिल्ह्याला काय येत नाही, कारण की आता आम्ही सगळे महाराष्ट्र दौरे करून बसलेलो. आणि म्हणून आता एवढं तर मी सुचितला बोलत असताना एक विषय केला, बोललो की आपले उमेदवार किती मताने निवडून येतील, तर सुचित यांनी सांगितलं शंभर टक्केला आपले आपले उमेदवार यावेळेस लोकसभेत जातील आणि बाळासाहेब आंबेडकरचा झेंडा तिथं उभा करतील. म्हणून या विश्वासाने आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. मी तुम्हाला आव्हान करायला आलेलो नाही, मी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. विनंती करत असताना आपल्या देशाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर पायाला भिंगरी लावून अख्खं महाराष्ट्रभर पळतात, एवढं पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या पालघरमध्ये जे उमेदवार दिले ते बाळासाहेबांचं उमेदवार आहे, एवढं सगळ्यांनी लक्षात घेतलं पण त्यांना आपण चांगल्या पद्धतीने निवडून आणलं पाहिजे. अनेक लोकांना वाटत असेल हे उमेदवार म्हणजे काय, त्यांच्या पाठीमागं ताफा नाही, त्यांची कुठली मोठे खाण्यापिण्याचे हॉटेलिंग नाही, दारू मटण मासे नाहीत, बाटल्या नाहीत, आणि म्हणून उमेदवार आमचा ढिल्ला आहे. अरे पण हे प्रामाणिक उमेदवार आहे, या प्रस्थापितांना सांगतोय उमेदवार हे प्रामाणिक आहे, या प्रामाणिक उमेदवाराला मतदान टाका.
म्हणजे जिसका भी खाओ बट मटन, लेकिन अपना ही बजाओ बटन. म्हणजे मटन त्यांनी खावा, त्यांचं खावा, दावत ते देतात आपल्याला, बोलवतात आपल्याला, आपण त्यांच्या दारात जात नाही. परंतु मटन त्यांचं खावा, पण सिलेंडर समोरचं बटन आपलं दबलं पाहिजे. मी आपल्याला का सांगू इच्छितो, माझी एक एक महिला, माझे एक एक तरुण मंडळी आणि एक एक आमचा कार्यकर्ता एवढा ताकदीचा आहे. एक कार्यकर्ता हा शंभरला भारी पडेल, एक एक कार्यकर्ता आहे. म्हणून समोरच्या प्रस्थापितांना सांगतो, गर्दीकडे जाऊ नका, गर्दीकडे जाऊ नका. ती गर्दी तुमची दिसते दुपारी आणि ती संध्याकाळी गर्दी राष्ट्रवादीची काँग्रेसकडे दिसते आणि काँग्रेसची गर्दी उद्या शिवसेनेकडे दिसते. पण ही गर्दी बाळासाहेबांची ताई, ही बाळासाहेबांची ताकदी, ही निष्ठावंत जे आहेत ना, हे खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि तुमच्यासाठी ते रात्र काम करणार आणि तुम्हाला निवडून आणायचं काम करते, एवढं विश्वासाने सांगतो तुम्हाला मी. मला आताच कळलं तुम्ही सरपंच सुद्धा आहात का होता? पहिले मी सरपंच होते, आताही सरपंच आहात, पण तुम्ही आता खासदार होणार, तुम्हाला सांगतो मी, लक्षात घ्या. पहिला महाराष्ट्रामध्ये ब्रेकिंग न्यूज होणी सरपंच महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्रामधून खासदार झाले असं मी सांगू इच्छितो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा कालची सभा झाली. सभा कुणी कुणी पाहिली हात वर करून सांगा, मुंबईतली सभा कशी होती? ते सभा बरंच काय सांगून जातंय, त्या सभेची गर्दी बरंच काय सगळं सांगून जातंय. आणि त्या सभेतली बाळासाहेबांची भाषणं या देशाला हिलवणारी आहे आणि आपल्याला पण एक कुठले तरी एक जीवाला लागणारी आहे. अरे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय? कालच बाळासाहेब आंबेडकरांनी बोलले, आजची मुलाखत पाहिली असेल तुम्ही, आम्ही शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर काय केलं नाही, आम्हाला म्हणले की तुम्ही युती का केली नाही? अरे आम्ही युती करायची गरजच काय? जनता आमच्या पाठीशी आहे, आमची युती जनतेशी आहे, तुमच्याशी गरज नाही आम्हाला करायची. आणि खोटारड्या लोकांशी आम्हाला युती करायचीच नाहीये. बाळासाहेब आंबेडकरांनी कालच सकाळी कालच उलगडा केला, तुम्ही लिहून देता का की उद्या जर आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, आता उद्या जर तुम्ही निवडून आले तर तुम्ही भाजपबरोबर जासाल का? आणि भाजपबरोबर नसन जात तर लिहून द्या. पायाखालची वाळू सरकली ताई, त्याच्यामुळे त्यांनी लिहून दिले नाही आणि आपल्यापासून दूर गेले आणि आपल्याला बदनाम करतात, म्हणतात वंचित बी टीम आहे. आता बी टीम कोण आहे हे तुम्हाला माहिती असेल. बी टीम अशोकरावांची, आम्हाला म्हणले बी टीम, अशोकराव चव्हाण झाले C T C team, C team झालं ना आता. अजितदादा पवार घड्याळ टीम, अहो, पहिलं एक लक्षात घ्या, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. वंचित बहुजन आघाडी उद्या आमचं काय उमेदवाराचं होईल ते होईल, पण आमची ढाण्या वाघ या जिल्ह्यात दाखवून देईन की मी लढले, मी लढले, एक महिला असून मी लढले. असताना आपण का मागे पुढे बघावं, का टाकवू नये? अरे उद्या काय होईल ते होईल, बघता येईल. आमची संघटना कशी आहे ते एबीपी न्यूज वाल्याने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरला विचारलं, साहब आप क्यों नहीं जाते, आप दिल्ली पार्लियामेंट का आपको तो कभी भी कुर्सी मिल सकती है, आप क्यों नहीं जा सकते और आप ऐसे क्यों करते, युती क्यों नहीं करते? तर बाळासाहेब आंबेडकरांनी एकदम हास्य रूपाने सांगितलं, माझी संघटना खूप मोठी आहे, मी जरी कुणाला मी जरी निवडून येऊ शकत नसेल पण पाडण्याची धमक माझ्याकडे आहे आणि ती पाडणार. जनतेची दिशाभूल केलं त्यांना वेळोवेळी आम्ही रस्त्यावर आपटणार. आणि म्हणून मी आज या पालघर जिल्ह्यात येत असताना माझ्या लक्षात आलं की मला तिथं जाणं गरजेचं आहे. अक्षयनी मला सांगितलं, अण्णा तुम्ही यायलाच पाहिजे, आलंच पाहिजे. मी येत असताना अक्षयला म्हणलं, तुम्ही उरकून टाका ना, काय प्रॉब्लेम आहे, आपल्या जिल्हाध्यक्षांना घेऊन, आमच्या प्रभारींना घेऊन, सुचिता गायकवाड सगळेजण उरकून टाका. पण तेच म्हणते तुम्ही आले पाहिजे. यायचं कारण असं आहे, त्यांचंही मत बरोबर आहे की यायचं कारण असं आहे की इथं वातावरण निर्मिती झाली पाहिजे आणि इथं कोणतं नेतृत्व आहे आणि आम्ही लढत असताना आम्हाला ते कुठेतरी ताकद मिळते आणि म्हणून तुम्ही येणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणून मी पुण्याहून डायरेक्ट इथं आलेलो आहे. अधूनमधून कुठंच नाही, मी कुठल्याही कार्यक्रमाला गेलेलो नाही, डायरेक्ट पुण्यावरून आलेलो आहे. आणि म्हणून मी आल्यानंतर असं म्हणणं नाही, अक्षय गर्दी का नाही, ताई गर्दी का नाही, अरे गर्दी तिथं काय घेऊन बसलात, ही सगळी दर्दी माझ्यासमोर बसलेल्या आहेत, बाळासाहेबांवर प्रेम करणारे, हे खरे दर्दी, त्या गर्दीची गरज नाही आपल्याला. वंचित बहुजन आघाडीची दर्दी आहेत ना, बास झालं. आणि म्हणून मी आज आपल्याला सांगतो मनापासून, विजयाताईंना आपण भरघोस मताने निवडून देसाल का?
हो.
त्यांना आपल्याला लोकसभेला पार्लमेंटला जाऊन आपले आवाज उठवल्या, पालघरच्या उठो पाल पालघरचे जे प्रश्न मांडण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहात का? आवाज येत नाही, इथून आवाज येतोय, पलीकडून आवाज येत नाही, बस. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, बोलण्यासारखं बरेच काय आहे, फक्त मला वेळेचं भान ठेवलं पाहिजे आता आपण, आणि खूप वेळ झालेले आहे. मी यायच्या अगोदर बरेच वेळ आपण इथं बसलेला आहेत. फक्त मला आपल्याला जाता जाता एवढं सांगायचंय, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार देत असताना तुमच्या आमच्या भरोश्यावरती उमेदवार दिलेला असतं आणि तो उमेदवार काय आहे आणि कसा आहे आणि काय आहे, आम्हाला काय पोचलंच नाही आणि आम्हाला भेटतच नाही, आमचं फोनच घेत नाही, आमचे नियोजनच होत नाही आणि आम्ही कुठं जायचं आणि आम्हाला गाडी पण दिली नाही आणि आम्हाला काही दिलं नाही.
ही जी भूमिका जी आहे ही भूमिका सगळीकडे चाललेली आहे, परंतु एक लक्षात घ्या, आपलं पक्ष गरीब पक्ष आहे, आपलं प्रस्थापित सारखं पैसा गोळा केलेला नाही आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि या नातूनी असं वातावरण तयार केलं, असं वातावरण तयार केलं, आज त्यांना धास्ती पडलेली आहे ताई, धास्ती, अशी धास्ती पडली. एबीपी न्यूजला बघायचं का बाळासाहेब आंबेडकरांची सीट किती लागतात किंवा ते किती पाडतात, ही त्यांना धास्ती निवडून झालेली. त्यामुळं आपण या ठिकाणी येत असताना एक फक्त लक्षात घेतलं पाहिजे, कार्यकारिणी वाढली पाहिजे, कार्यकर्त्यांची फळी वाढली पाहिजे, कार्यकर्त्यांची फळी वाढली तरच आपले सभासद वाढतील आणि या भागामध्ये कार्यकर्ते वाढल्यानंतर गल्लोगल्ली खेड्यापाड्या वाड्या वस्तीत जातील आणि ते मतदान मिळवतील. आणि ते मतदार म्हणून आज तुम्ही सगळेजण उमेदवार आहेत. आज मी म्हणतो विजयता उमेदवार नाहीत, आता तुम्ही सगळेजण उमेदवार आहात. मी उमेदवार म्हणून काम केलं पाहिजे आणि मी उमेदवार म्हणून काम केलं तरच आपल्या चांगल्या पद्धतीने मतं भेटेल. एक सांगतो, एक तर लढतोय आपण, मी पण पुण्यातून लढलो पण कोणाला तरी पाडलो, मला आनंद आहे. कोणतरी पडतंय का नाही, दोघां दोन तीन जण उभे राहतात, त्याच्यातले कोणतरी पडतं ते आपल्यामुळं पडतं. आपण जाहीर सांगतो ते आमच्यामुळेच पडणार आणि आम्ही तुम्हाला पाडत राहणार. तुम्ही आंबेडकर चळवळीच्या वेगळ्या वाईट नजरेने बघत असाल ना तर आम्ही तुम्हाला वेळोवेळी पाडणार. आणि म्हणून जर तुम्हाला आता जर तुम्हाला जागा जर झाली नाही, अरे काँग्रेसची तीच भूमिका, शिवसेनेची तीच भूमिका, भाजपची तीच भूमिका, या भूमिकेवर जाऊ नका. वंचित बहुजन आघाडीची भूमिका एक स्पष्ट आहे, गोरगरिबांसाठी जनतेसाठी काम करतं. तुम्ही पाहिलं असाल सुप्रेशनी आपल्या एकदम चांगल्या भाषेमध्ये असं शब्द त्यांनी सांगितलं, हे तुम्ही ऐकण्यासारखं आहे. खरं तर बाळासाहेब आंबेडकरचे नियोजन किती छान आहेत, बाळासाहेब आंबेडकर या पक्षाच्या माध्यमातून किती लोकांना न्याय देतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून जास्त वेळ न घेता मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आपण जास्तीत जास्त मतांनी ताईला निवडून द्याल आणि भरघोस मतांनी ताई निवडून या. उद्या तुम्ही जर निवडून आलात तर या पालघर जिल्ह्याच्या खेड्यापाड्या वाड्या वस्तीत चांगल्या पद्धतीने तुम्ही जसं सरपंच असताना जे काम करता ग्रामपंचायतमध्ये त्याच पद्धतीने आज तुम्हाला या जिल्ह्यात या लोकसभेत काम करायचंय. या लोकसभेमध्ये अनेक अडचणी आहेत, अनेक येत येत असताना एवढे काय या शहरात आणि या तालुक्यामध्ये कामं अडलेले आहेत ते कोणतरी मुद्दा म्हणून अडवतं आणि म्हणून तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल आणि या नियोजनमध्ये केलं पाहिजे. आणि मी जास्त वेळ न घेता ज्यांनी हा कार्यक्रम घेतला, मला आत्ता सांगितलं संजय पवार यांनी हा सभा आयोजित केला विषय वसई विरारमध्ये, उपाध्यक्ष आहेत आपल्या पक्षाचे आणि मराठा समाजाचे, त्यांचं खूप खूप आभार आणि धन्यवाद मानतो. एवढ्या चांगल्या पद्धतीने मराठा समाज असताना आज एवढं नियोजन तुम्ही कर-, केलात आणि म्हणून मी आज या नियोजन करणाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना, बहुजनांना, इथले सगळे वंचित बहुजनांच्या घटकांना जे जेवढे आलेले आहेत तेवढं सगळ्यांना विनंती करतो. आणि त्यांचं इथं आल्यापर्यंत आल्यापासून ज्या पद्धतीने आपण वाट बघून इथं बसलेला होतात की मी चांगल्या पद्धतीने आपलं वंचित बहुजन आघाडीचं एक चांगलं नियोजन झालं पाहिजे, तुमची सगळ्यांची इच्छा अपेक्षा आकांक्षा पूर्ण होईल. या निवडणुकीत अनेक घटना घटना घडतील, या निवडणुकीमध्ये धोबी पाचाड होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी आपला दगा फटका केला त्यांना रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी शब्द देतो, सांगतो. आणि विजयताई म्हात्रे पूर्व ढिक्कर यांना आपण संविधान वाचवण्यासाठी.
की आम्हाला त्या दिल्लीला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन आम्हाला संविधानामध्ये दुरुस्ती करायची आहे, आम्हाला हे देशाचं संविधान बदलायचं आहे. मी पंकजा मुंडेला म्हणतो की बाई, जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर तुला त्या संविधान पार्लमेंटमध्ये जाण्याचा तुला अधिकार असता का? तो अधिकार तुला बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. तो अधिकार तुला संपवून टाकण्यासाठी तुला पार्लमेंटमध्ये जायचंय. बाई, हे जर संविधान गेलं तर तुला आणखी तुला बंदिस्तच करून राहावं लागेल ह्या देशामध्ये. पुन्हा तीच व्यवस्था इथं जर तुला आणायची असेल, हे तुझे अनपढ डोक्याचे विचार, जे संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस बाबासाहेबांसारख्या विद्वानाला लागले, तो कालावधी पाहता तो त्या संविधानाची कधी प्रस्तावना वाचून बघितलेली आहे का? विविध जाती धर्माचे लोक ह्या देशात राहतात आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं तर संपूर्ण देशाचं संविधान लिहिताना इथल्या रूढी परंपरा, इथला समाज ज्या ज्या घटकामध्ये जो अवस्थेमध्ये जीवन जगत आहे तर त्याची उन्नती साधण्यासाठी संविधानामध्ये जे जे प्रावधान बाबासाहेबांनी केलेलं आहे, तुम्ही त्या संविधानाच्या प्रावधानाची अंमलबजावणी न करता तर तुम्ही ते संविधानाची मोडतोड करून करायला निघाला आहात. परंतु या ठिकाणचा जर एस सी एस टी आणि ओबीसी जागा झाला तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल, तुम्ही कधी सत्तेत येऊ शकणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून त्यांचं पहिलं धोरण हे आहे, यांची प्रगती कशामुळे होऊन राहिली तर शिक्षणामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. यांचा विरोध त्या बाबासाहेबांनी जे त्रिसूत्री आपल्याला सांगितलं, जो मंत्र बाबासाहेबांनी आम्हाला दिलाय, यांचा विरोध त्यांच्या भोवती फिरत आहे. यांचा विरोध शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या तीन शब्दाला त्यांचा विरोध आहे की हे जर शिकले तर हे संघटित होणार.
पालघर तालुका प्रतिनिधी सुनील शेलार. आपण अ, अनिल जाधव साहेब, अ, अ, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार पालघर लोकसभेच्या अ, विजयताई डिकर विजयताई डिकर म्हात्रे यांच्या प्रचारसभेसाठी आपण इथे उपस्थित राहिलात, तर अ, या ताईंना शुभेच्छा पर आपण काय म्हणाल?
शुभेच्छा म्हणून त्यांना खास त्यांना शुभेच्छा म्हणून खासदार म्हणून शुभेच्छा द्यायला आलो, ते खासदार होते म्हणून त्यांना आज वंचित बहुजन आघाडीचे पहिला पालघर जिल्ह्यातून महिला या ताकदीने आदिवासी भागातून येऊन आणि विद्यमान सरपंच हे खासदार हो, हीच माझ्याकडून त्यांना शुभेच्छा आहे.
शुभेच्छा. ताई, आपला शेवटच्या आता आजचा शेवटचा दिवस आहे म- आणि प्रचार संपतोय उद्या, तर आपला प्रचार कशा पद्धतीने झाला आहे या साहेबांना पण आपल्या पद्धतीने सांगा की आमचा प्रचार कशा पद्धतीने चालला आहे.
बघा, प्रचार हा आपला म्हणजे माझी जी आपली सर्व टीम आहे, म्हणजे वंचित आघाडीची टीम आहे आणि दुसरे सहकारी आहेत, म्हणजे जवळजवळ सर्व जेवढे सहकारी आपले सहकार्य करतात, हे खूप जोशामध्ये आणि जोरामध्ये न- प्रचार आपला चालू आहे आणि त्यांचा जो विश्वास आहे आणि आत्मबल आहे याच्यानेच माझी हुरूप अ, जोमात आहे की आपला जो विजय आहे हा नक्कीच होणार आहे. हाच मी ग्राही, जसं साहेबांनी सांगितलंय तसं नक्कीच आपला विजय होणार आहे, यात काही संकोच नाही.
धन्यवाद ताई, धन्यवाद सर.